लोकसभेचे बिगुल वाजले आहे. आता उद्धव ठाकरे पाठोपाठ केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ही 15 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा होणार आहे. भाजप नेत्यांनी त्या सभेच्या स्थळी पाहणी केली आहे.
या दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे maharashtra प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर काही महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार होते. मात्र हा दौरा रद्द करण्यात आला. नेमकं कसा होता हा दौरा बघूया. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 15 फेब्रुवारीला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार होते. या दिवशी त्यांच्याकडून महाराष्ट्रातील अकोला, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर येथे राज्यातील 15 लोकसभा मतदारसंघातील तयारीचा आढावा घेण्यात येणार होता. या दौऱ्यात त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर काही महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार होते. उत्तर महाराष्ट्रातील 5 मतदारसंघात हा घेणार होता आढावा. अकोला विमानतळापासून ते बैठकीचे ठिकाण असलेला बाळापूर रोडवरील तुषार मंगल कार्यालयापर्यंत शहराचा रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. अकोल्यातील बैठकीनंतर अमित शहा हे उत्तर महाराष्ट्रातील 5 मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी जळगाव येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार होते. यानंतर संध्याकाळी त्यांचा छत्रपती संभाजीनगरचा दौरा असणार होता. यात ते मराठवाड्यातील 5 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार होते. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.